तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी आलेलो आहे मासे पकडायला. तर पहा ते नदीमध्ये आज मी मासे पकडायला आलेलो आहे. तर घेऊन आलेलो आहे टूप. तर मित्रांनो येथे नदीमध्ये रात्रीचं जाळं सोडलेलं होतं आणि तेच जाळं आता मी काढायला आलेलो आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रात्री जे जाळं सोडलेलं आहे तर त्याला आता किती मासे सापडतात, तर ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता येथे जाळं सोडलेलं आहे तर ते आता काढायला जाऊ. तर पहा मित्रांनो येथेच मी जाळं सोडलेलं आहे रात्रीचं आणि आता सकाळ झालेली आहे. तर सकाळी सकाळी आता हे जाळं मी काढायला आलेलो आहे. तर मित्रांनो आता मी निघालेलो आहे जाळं काढायला. तर पहा इकडे जाळं सोडलेलं आहे, तर ते आता मी काढायला चाललेले आहे. तर पहा मित्रांनो आपल्या जाळ्याला तसे चांगले मासे पडलेले आहेत. तर पहा हा मित्रांनो आहे मळे मासा. तर हे आता मासे आपल्याला जाळ्यामधून काढून घ्यायचे आहेत.
तर पहा खूप छान मित्रांनो, एकदम ताजे ताजे मासे आपल्याला सकाळी सकाळी भेटलेले आहेत. तर पहा मित्रांनो, हा खूप मोठा मळ्या जाळ्यामध्ये पडलेला आहे. तर पाहू शकता खूप मोठा असा साईजचा आहे त्याची. तर खूप मोठी साईज पण आहे मळ्यांची, पाहू शकता. तर मित्रांनो आजच्या जाळ्यामध्ये बरेच तसे मासे पडलेले आहेत. तर बरेच मासे भेटलेले आहेत आज आम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो, एकाच ठिकाणी 2 ते 3 मासे पडलेले आहेत. तर येथे पहा 2 मासे एकाच ठिकाणी पडलेले आहेत. तर मित्रांनो हे जाळ आम्ही रात्रीचं सोडलं होतं. तर बऱ्यापैकी आज मासे आम्हाला सापडलेले आहेत. तर हे सगळे मळे मासेच आज जाळ्यामध्ये पडलेले आहेत, पाहू शकता. तर पहा मित्रांनो, आमचे आता सगळे जाळ्यामधून मासे काढून झालेले आहेत, पाहू शकता. तर आम्हाला आतापर्यंत एवढे मासे भेटलेले आहेत, बघू शकता. पहा सगळे मळे मासे सापडलेले आहेत आम्हाला.
आणि आता हे मळे मासे आम्ही धुवून घेणार आहोत. तर त्यासाठी आधी याचे खवले काढावा लागतील. तर पहा वाळेल दगडावरती मित्रांनो झटपट असे हे खवले निघतात. याचे खवले मातीमध्ये सुद्धा खूप झटपट असे निघतात. तर पहा येथे आम्ही मातीमध्ये काढलेले आहेत, तर खूप झटपट असे खवले निघतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हे मासे धुवून घ्यावे लागतात. तर मित्रांनो आमचे आता खवले काढून झालेले आहेत आणि आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
रात्री वाहून का?
तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही मासे पकडून आणि धुवून झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.